पारोळा येथे राष्ट्रीय महामार्ग सहा वर ग्रामीण रुग्णालयाजवळ दिनांक अठ्ठावीस रोजी संध्याकाळी पाच वाजता एरंडोलकडून येणाऱ्या ट्रकने ओव्हरटेकच्या नादात धुळेकडून येणाऱ्या आयसरला जोरदार धडक देत कट मारल्याने सदर आयसर हा रस्त्यालगत खड्ड्यात उतरून पुढील भाग ठोकला गेल्याने यातील दोन्ही वाहनातील एकूण सहा जण जखमी झाले. यात एक मृत्यूशी झुंज देत असून पाच लोकांना धुळे हलवण्यात आले आहे. याबाबत सांताक्रूज मुंबई येथून घरगुती सामान भरून आयसर क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए अठ्ठ्याण्णव सदुसष्ट ही सकाळी पाच वाजता निघाली. त्यात ती पारोळावरून बाळापूर अकोला येथे जात असताना कुटीर रुग्णालयाजवळ वळणावर असलेल्या एरंडोल येथील लग्न आटपून मालेगावकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच एकोणीस बी एम चाळीस सव्वीसने एका वाहनाला ओव्हरटेकच्या नादात समोरून येणाऱ्या आयसरला जोरदार धडक दिली. सदर धडकीमुळे आयसरचा चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या खाली खड्ड्यात ट्रक आदळला. यावेळी आयसरमध्ये पुढे बसलेले अब्दुल रशीद, मोहम्मद अदनाद फेमिता हे जबर जखमी झाले. तर एरंडोल येथील लग्न आटपून नाशिककडे जाणारे ट्रकच्या पुढील भागात बसलेले धनराज पवार, प्रताप पवार यांनाही जबर मार बसला. तर आयसरचे चालक रफिक अब्दुल हे मात्र किरकोळ जखमी झाले. आयसर ही नवीन असताना देखील ट्रकची धडक जोरदार असल्याने तिचा पुढील भाग हा चक्काचूर झाला. त्यामुळे जखमींना काढण्यात मोठी अडचण निर्माण झाली. यावेळी वाहनाचा काही भाग कापून जखमींना काढण्यात आले. गावातील शरद लोहार, मयूर पाठक, पंकज मराठे, संभाजी मराठे, विकी लोहार, सागर बदाने, मुकेश बारक, पिंटू बारी, गणेश पवार, राजीव गांधी मित्रमंडळ व तलाठी यातील असंख्य मित्र परिवार यांनी जखमींना मदत केली. सदर ट्रक हा पोल्ट्री फार्मचा असून तो एरंडोलकडे सदर ट्रक हा पोल्ट्री फार्मचा असून तो एरंडोलहून मालेगाव जात होता. यात बेलदार समाजाचे अनेक महिला पुरुष एरंडोल येथून सदर ट्रकमध्ये बसले होते. अपघातग्रस्त जागेपासून हाकेच्या अंतरावर ग्रामीण रुग्णालय असल्याने नागरिकांनी तत्काळ भरती केल्यामुळे यावेळी डॉक्टर योगेश साळुंके, सुनील पारोचे, डॉक्टर जैन यांनी प्राथमिक उपचार करून एकूण सहा पैकी पाच जखमींना धुळे येथे हलवण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अजित देवरे हे पोलीस कॉन्स्टेबल बापू पाटील, विनोद साडी यांनी यावेळी रस्त्यावर झालेली दोन्हीकडील ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली.